ahmednagar शहरातील प्रभाग एक भिस्तबाग चौक या ठिकाणी नागरिकांना साखर वाटप कार्यक्रम संपन्न झालाय. विकासाच्या योजना नगर शहरात यशस्वीपणे राबवल्या जातात, त्याचबरोबर समाजात धार्मिकतेची गोडी निर्माण व्हावी याकरिता विविध कार्यक्रमांचं आयोजन करणं गरजेचं आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी अयोध्या येथील राम मंदिराचा प्रश्न मार्गी लावला असून बावीस जानेवारी रोजी मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. श्री प्रभू रामचंद्र यांचा अनेक वर्षाचा वनवास संपणार आहे. आपल्याला महान संस्कृती लाभली असून तिचा वारसा जोपासत संस्कारित पिढी निर्माण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांसमोर आहे. साखर वाटप कार्यक्रमाच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी निर्माण होतीये. या माध्यमातून राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त समाज एकत्रित येऊन महाप्रसाद म्हणून लाडूचं वाटप करणार आहे. आजच्या युवा पिढीला श्री प्रभू रामाच्या इतिहासाची ओळख होणं गरजेचं आहे. तसेच हा साखर वाटप कार्यक्रम कुठल्या पक्षाचा नसून श्री प्रभू रामाचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर Sujay vikhe patil यांनी केलंय. ahmednagar शहरातील प्रभाग एक मधील भिस्तबाग चौक या ठिकाणी नागरिकांना साखर आणि डाळ वाटप करण्यात आलं. यावेळी खासदार डॉक्टर Sujay vikhe patil, माजी मनपा विरोधी पक्षनेते संपत बारसकर, भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी नगरसेविका दीपाली बारसकर, मीनाताई चव्हाण, शारदा ढवण, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, निखिल वारे, बाळासाहेब बारसकर, अनिल ढवण, नितीन शेलार, सचिन पारखी आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी नगरसेविका शारदा ढवण म्हणाल्या, प्रभागाच्या विकासासाठी खासदार डॉक्टर Sujay vikhe patil यांनी मोठा निधी मंजूर केला. आता टप्प्याटप्प्यानं ती विकासाची कामे पूर्ण होणार आहे.
लाडके असे खासदार असणारे आणि सर्वांचे जवळपास सर्वांच्या सहकार्याचे असणारे असे आपले खासदार सुजयदादा vikhe patil, मी यांचं वार्ड क्रमांक एकच्या तमाम नागरिकांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते आणि धन्यवाद देते.
नगर जिल्ह्याचे खासदार माननीय डॉक्टर सुजयदादा vikhe हे उपस्थित राहिले तर माझ्या वॉर्ड क्रमांक एकच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी हार्दिक असे स्वागत करते. तसेच आज मला सांगायला आनंद होतोय की जवळपास दादांनी दिलेल्या दोन अडीच कोटी कामांच्या भूमिपूजनाचा आणि लोकार्पण सोहळा.
दादा, तुमच्यात आणि आमच्यात एक साम्य म्हणावं लागेल की मी डॉक्टर आहे, तुम्ही डॉक्टर आहे आणि तुमचं टोपण नाव दादा आहे, आमच्याकडे पण संपत दादा आहे. तर दादा, तुमचं आणि आमचं असं नातं आहे आणि खरोखरच आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला एक न्यूरोसर्जन लाभलेला आहे आणि दादांनी बऱ्याचशा विरोधकांचं मेंदूचं ऑपरेशनही.
साखर व डाळ वाटपचा आजचा कार्यक्रम आणि मंचावर उपस्थित असलेले स्वतः डॉक्टर साहेब, आणि सर्वच, खऱ्या अर्थाने आजचा कार्यक्रम हा ओरिजिनलच गोड आहे, कारण की साखरेचंच वाटप आहे. जसं डॉक्टरनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की डॉक्टर साहेबांनी.
केली जाणार आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर, अनेक वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू श्रीराम परत एकदा आपला वनवास संपून अयोध्यामध्ये येणार आहेत. जेव्हा प्रभू श्रीराम चौदा वर्षाचा वनवास संपून अयोध्यामध्ये आले तर अयोध्या नगरीच्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरा केली होती. चौदा वर्षानंतर आल्यानंतर जर एखादा त्योहार साजरा होऊन त्याचं नाव दिवाळी पडत असेल तर आज प्रभू श्रीराम पाचशे वर्षानंतर परत अयोध्यामध्ये येत आहेत आणि ती दिवाळी आपल्याला साजरा करायची आहे. हा कार्यक्रम कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या धर्माच्या विरोधातलाही नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधातलाही नाही. हा कार्यक्रम आपल्या धर्माचा, आपल्या आस्थेचा, आपल्या श्रद्धेचा, आपल्या मनातल्या असलेल्या अंतर्गत भावनेचा. आणि म्हणून हा कार्यक्रम करत असताना बावीस तारखेला बारा वाजता मंदिरमध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या वेळेस प्रत्येक घरामधून या डाळ आणि साखरेचा वापर करत तुमच्या प्रभागामध्ये असलेल्या पंचवटी आणि पवन नगर येथील प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रत्येक घरातून दोन डाळीचे लाडू रामासाठी नैवेद्य म्हणून आपण तयार करायचे आहेत. आपण तुम्हाला टोकन देताना सगळ्यांचे कुपन घेतलेत, सगळ्यांचे फोन नंबर घेतलेत. जे जे लोक इथून साखर घेऊन जाणार आहेत तुमचे सगळ्यांचे घराचे पत्ते आता माझ्याकडे आलेले आहेत. संपत असेल, नितीन असेल आणि आमच्या डॉक्टर असतील आणि चव्हाणताई असतील आणि धवनताई असतील, या सगळ्यांकडे ते याद्या मी तुम्हाला देतो. एकवीस तारखेला संध्याकाळी प्रत्येकाने या सगळ्यांच्या घरावर जाऊन दोन लाडू मोजायचे आहेत. त्या यादीमध्ये ज्या लोकांनी लाडू केले त्यांच्या नावापुढे तुम्ही एक खून करून टाका. जे हुकलेत त्यांची यादी माझ्याकडे द्या. मी ती यादी संग्राम बरोबर जाऊन अयोध्यामध्ये गेल्यानंतर प्रभू श्री रामाच्या पेटीमध्ये ती यादी टाकून आम्ही हे प्रभू श्री रामाला सांगणार आहोत की हे राम, प्रभाग क्रमांक एक ला आम्ही तुझ्यासाठी लाडूला दो साखरही दिली, डाळही दिली, पण हे सगळे ते लोक आहेत ज्यांना तुझ्यासाठी लाडू करता आले नाहीत, यांचा कसा बंदोबस्त करायचा तू तुझ्या स्तरावर करून टाक.
मला अनेक लोकांचं प्रेम मिळालं. अनेक लोकांनी गेल्या अनेक वर्षापासून आमच्या परिवारावर प्रेमाचा वर्षाव केला आणि कदाचित याच प्रेमाचं एक कारण असेल, या आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय अभय तात्या आगरकर या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करत. सचिनजी पारखी पण आले आहेत, बसा. तर अनेक लोकांचं प्रेम मला मिळालं. हे प्रेम तुम्हाला सांगतो किती अवघड असतं. जेव्हा आम्ही साखर वाटत होतो, साखर वाटल्यानंतर एक महिला माझ्याकडे आली. तिने मला सांगितलं की ती माझ्या परिवाराबरोबर पन्नास वर्षापासून आहे, तिचं नितांत श्रद्धा माझ्यावर आहे. दादा, तुम्ही मला साखरही दिली, डाळही दिली, पण तुपाचं काय करायचं हे सांगा. तर आता हे जे लोक बसलेले आहेत, एक संपत, नितीन चव्हाणताई, डॉक्टर सागर आणि ढवणताई, कोणालाही तूप कमी पडलं तर यांच्या घरावर जाऊन तुम्ही तूप घ्यायचं, बरोबर ना? त्यांना खरंच त्रास देऊ नका बरं का तुम्ही.
नाही नाही दिला तरी मान्य म्हणा, नाही दिला तरी मान्य म्हणा.
काही कामं काही कामं आपल्या योगदानातून होणं आवश्यक असतं. हा नुसता प्रसाद नाहीये. या प्रसादामध्ये आपली श्रद्धा, आपली भावना, आपलं प्रेम आणि प्रभू श्री रामाप्रती आपल्याली असलेली आस्था ही देखील आपल्या परीने प्रत्येक घरातून योगदानातून आली पाहिजे. एकदा बारा वाजून दहा मिनिटांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्या परिसरामधले जेवढ्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, हे सगळे नैवेद्याला आलेले लाडू आम्ही सगळे लाडू गोळा करून जेवढ्या शाळा आपल्या प्रभाग एक मध्ये आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून ते लाडू वाटून टाकणार आहोत. आम्हाला कुठेही ते घेऊन जायचे नाही. दोन महत्वाच्या सूचना, लाईनीमध्ये उभं राहिल्यानंतर टोकन सगळ्यांनी हातात ठेवायचे, टोकन द्यायचं आणि पिशवी घेऊन जायची. समजा आपल्या पुढच्या लाईनीमधल्या महिलेकडे तीन टोकन असतील तर तिला तीन पिशव्या मिळतील. तुमच्याकडे एकच टोकन असेल तर तुम्ही अजून दोन पिशव्या हिसकावून घ्यायचा प्रयत्न करू नका. जेवढे टोकन आहेत तेवढेच पिशव्या मिळणार. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, पिशवी मिळाल्यानंतर प्रत्येकाला उत्सुकता असते की त्या पिशवीमध्ये काय आहे.
तर ती पिशवी तिथंच उघडून पाहू नका. ती एक किलो डाळ ज्या शोधायचा प्रयत्न तुम्ही कराल ती कुठेतरी त्या चार किलोच्या साखरेखाली लपलेली असेल. आपल्या घरी जाऊन ते उघडून पहा, तुम्हाला डाळ सापडेल. मी मगाशी प्रभाग दोन मध्ये वाटत होतो तेव्हा एक महिला तिथं पूर्ण पिशवी उघडून बसली. म्हटलं काय करते आजी? ती म्हटली मला ती डाळ दिसाना म्हणून मी ते उघडून बसलो. तर आम्ही एवढं तिथं देऊ राहिलो तर एवढं खोटं बोलून चालणार नाही. सगळं सामान योग्य रीतीने त्या ठिकाणी आहे. पण माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की अजिबात धक्काबुक्की करायची नाही. टोटल चार गाड्या आहेत, तीन गाड्या महिलांसाठी ज्या मंडप शेजारी आहेत आणि एक गाडी पुरुषांसाठी आहे जी सगळ्यात कोपऱ्याला आहे. लाईनीमध्ये उभं राहायचं, अजिबात धक्काबुक्की करू नका. घड्याळात किती वाजलेत संपतराव? सहा वाजून पंधरा मिनिटं आमच्या घड्याळात वाजलेत. सहा वाजून पस्तीस मिनिटांनी एकही माणूस सुद्धा दिसणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. पण शांततेत कुपन द्या आणि पिशवी आपल्या घरी घेऊन जा. येत्या बावीस जानेवारीचा दिवस प्रत्येकाच्या जीवनामधला महत्वाचा दिवस म्हणून साजरा करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.